आज आता महिना होईल आता या थोड्या दिवसामध्ये आणि महिनाभर झालं कायद्याचं संरक्षण नसताना गुन्हे दाखल झालेले असताना एखादा चिल्लर माणूस पोलिसांच्या हातावर तुरी देऊन जर खरखरच गेला असेल मला त्याची नेमकी माहिती नाहीये पण सगळ्या माध्यमातून दाखवतायत आणि ते तुरी देऊन गेला तुरी देऊन गेला असं दाखवत आहेत तर हे संपूर्ण ग्रह खात्याचं अपयश आहे असं आपण म्हटलं पाहिजे मी वारंवार याच्या अगोदर सुद्धा सांगितलंय की माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय सगळंच आपले महाराष्ट्रात राहणारा जो माणूस असतो जो सत्तेवर असतो तो, तो शिवप्रेमी असतो त्याच्या अनेक उदाहरण आपण सांगू शकतो पण अशा शिवप्रेमी व्यक्तींकडून शिवाजी महाराज राष्ट्रमाता जिजाऊ साहेब संभाजी महाराजांचा अपमान करणारा व्यक्ती हा सुट्टा कामाने अशा अपेक्षा माझ्यासारख्या एका लहानशा इतिहास अभ्यासकाच्या आहेत आणि त्या पूर्ण झाल्या पाहिजे पण नागपूर पोलीस कुठेतरी कोल्हापूर पोलिसांना सहकार्य करत नाहीत अशा पद्धतीची देखील माहिती समोर येते कारण ज्या पद्धतीने तो चंद्रपूर मध्ये त्याच्या वावर दिसतोय किंवा एकूणच ज्या पद्धतीने शिवाय चंद्रपूर मध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस अधिकाऱ्यांना देखील भेटल्याचं माहिती समोर येते काय महाराष्ट्रामध्ये पोलीस दलात असतील शासनात असतील जर अशा पद्धतीनं शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्याला मदत करणाऱ्या प्रवृत्ती असतील तर त्या शोधून काढल्या पाहिजेत आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि त्यांचा जो बुरखा आहे तो सगळा फाडला पाहिजे असं माझं मत आहे आणि हे शासनानच करायला पाहिजे गृहमंत्र्याचं काम असतं मुख्यमंत्र्यांचं काम आहे आणि ते ह्या सुद्धा गोष्टीकडे लक्ष देतील असं मला वाटतं खर तर नह कोल्हापूर जिल्हा न्यायालयामध्ये युक्तिवाद सुरू होता त्यावेळी सरदे यांनी कोल्हापुरातील काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसोबत त्यांचे फोटो आहेत ते या ठिकाणी अधिकाऱ्यांचा आहे असं वाटतं माहिती आदरणीय सरोदे साहेब जे काय बोलले ते त्यांच्या त्यांनाच विचारलं पाहिजे कारण त्यांच्याकडे जे काही इनपुट्स असतील त्या पद्धतीने ते बोलले असतील मला असं वाटत की मध्ये राहतोय माझा आणि त्या कोरटकरचा कधीच आयुष्यात संबंध आलेला नव्हता मग माझा दूरध्वनी क्रमांक माझा मोबाईल त्याला कुणी दिला आ, हा सुद्धा एक तपासण्याचा भाग आहे ना मग तो कुणी दिला त्याच्या मोबाईल मधले जे काय कम्युनिकेशन्स आहेत ते तपासायला आतापर्यंत पाहिजे होते महिनाभर झालं हे होत नाहीये त्यामुळे ना थोडीशी पहिल्यांदा जी माझी आशा होती ती दर्शी आता कमी कमी होत चालले याला धरून एक प्रश्न त्यावेळेस असं देखील म्हणाले होते की अंतरिम जामिनासाठी ज्या पद्धतीनं जो अर्ज केला गेला तो एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या सांगण्या मार्गदर्शन त्यांचं घेतलं ते असिम सरोदे सरांनाच विचारलं पाहिजे की नेमकं त्यांच्याकडं त्याच्या संदर्भात काय माहिती आहे मला काय त्याच्या संदर्भात त्यांनी माहिती दिली नाही ते समाज माध्यमावर बोलले म्हणजे त्यांच्याकडे ठोस माहिती असणार योग्य वेळी ते समाजासमोर सुद्धा आणत आता तो दुबईला गेल्याच्या चर्चा सुरू झाली आहे काही आता त्यानंतर तुमच्या पोलिसांशी बोलणं झालं पोलिसांचं काय म्हणणं आहे या दाव्यावर तो गेला आहे दुबईला किंवा काय नाही पोलिसांशी माझं थेट काय बोलणं झालेलं नाही आहे माझे मित्र आणि माझे वकील जे आहेत ते आताच पोलीस डिव्हिजनला जाऊन आलेले आहेत त्या त्यांना तिथे एक त्यांनी अर्ज सुद्धा आपण दिलेला आहे की त्यांचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा आणि जर गेला नसेल तार्थ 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 तर त्याचा पासपोर्ट ताब्यात घ्यावा अशी एक मागणी केली आहे मुख्यमंत्री आढावा घेण्यासाठी नागपूरला पोहोचलेले आहेत पोलीस अधिकाऱ्यांना पद्धती भेटणार आहेत त्यांना तुम्ही काय विनंती कराल कारण पोलीस पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधून कारण पुरवठा ह्याच्यामध्येच नागपूरमध्येच होता मग त्या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आढावा घ्यावा अशा प्रकारची मागणी आपली असणार आहे खर तर मुख्यमंत्री गृहमंत्री सुद्धा आहेत आणि त्यांनी या संदर्भात हा विषय अत्यंत चिल्लर आहे वगैरे असं न समजता गांभीर्यानं घेण्याची गरज आहे कारण हा विषय फक्त एका इंद्रजीत सामताला धमकी दिली शिवगाय केली असा नाही आहे तर शिवाजी महाराजांच्या भावना एखाद्या व्यक्तीच्या महाराष्ट्रात राहणाऱ्या त्या सुद्धा त्यांच्या स्वतःच्या नागपूरमध्ये राहणाऱ्यांच्या काय आहे हे बघितलं पाहिजे सगळ्या महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींची मन व्यथित झालेली आहेत आणि ते वारंवार त्यांनी आंदोलन करून दाखवलेले आहेत आणि याची दखल एक संवेदनशील मुख्यमंत्री गृहमंत्री त्यांनी घ्यावी गया एवढी अपेक्षा त्यासाठी काय पत्र वगैरे हो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना काय आपल्या वतीने करणार आहात आता समाज माध्यमांकडे जर मिळत नसेल कोरत नाही मला जे काय सांगायचं आहे ते मी आपल्यासारख्या सगळ्या लोकप्रिय टीव्ही चॅनेल्स असतील समाज माध्यम असतील यांच्यातून सांगत असतो आणि कालच आता तुम्ही बघितलं असेल की मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केले की के सरकारी अधिकाऱ्यांच्या समाज माध्यमावर काय येते ते सुद्धा त्यांना कळत असतं तर एवढं इतके दिवस महिनाभर जर हे सगळं चालत असेल तर त्यांनी हे सगळं पाहिलं असेल माहिती घेतली असेल असं से मला वाटतंय आणि त्यामुळे या माध्यमातूनच मी त्यांना आवाहन करतोय की तुम्ही याच्यावर लक्ष घालावं आणि तातडीनं अशा कुप्रवृत्ती ज्या आहेत जे ओकणाऱ्या प्रवृत्ती आहेत समाज समाजामध्ये समाजा दे ते निर्माण करणाऱ्या प्रवृत्ती आहेत यांच्यावर कारवाई करा खोक्यासारख्या का व्यक्ती असेल किंवा गोरेंच्या खंडणीसाठी मागणी घ्यायची व्यक्ती असेल किंवा हो बाकीचे जे आरोपी आहेत त्यांना पकडण्यामध्ये यश येत आहे पण प्रशांत कोरडकर सारखा माणूस पोलिसांना सापडत नाहीये त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये खंत आहे का शल्य आहे मला पहिल्या मी सांगतो की मला एक शंका आहे की कुठली तरी यंत्रणा आहे की जी या व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे आता ती यंत्रणा कुठली आहे हा माझ्यासारखा सामान्य माणूस सांगू शकत नाही पण एक शंका माझ्या मनात आहे की कुठली तरी यंत्रणा आहे की जी प्रशांत कोरडकरला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणून त्याला अजूनपर्यंत अटक होत नाही नागपूर गणतीचा आधार घेऊन कोरोडकर पसार झाला अशी चर्चा सुरू होती नाही तर तो, तो कसा पसार झाला कधी पसार झाला झाला का नाही या सगळा तपास पोलिसांनी करायला पाहिजे असं मला वाटतं